नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी असा गोड पदार्थ करते ज्यांना मधुमेह आहे ते सुद्धा खाण्यासाठी थांबवू शकत नाही. जिथं एक वाटी खायची तिथं दोन वाटी खातील. मंडळी, साहित्य बघून तुम्हाला कळलंच असेल की मी आज काय करणार आहे. हो बरोबर, आज मी गाजरचा हलवा करणार आहे. जर आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप दूध घेतला आहे, चार चमचे साजूक तूप घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, पन्नास ग्रॅम खवा, एक वाटी किसलेलं गाजर, वजनी प्रमाण म्हटलं तर अडीचशे ग्रॅम गाजर घेतला आहे आणि अर्धी वाटी काजू बदामाचे काप आणि एक चमचा वेलची पूड. इथे मी नॉनस्टिकची कढई गरम करून घेतलेली आहे. नॉनस्टिकच्या कढईमध्ये चार चमचे साजूक तूप घालून घेते. साजूक तूप नॉर्मल गरम झालं की त्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घेते. ड्रायफ्रूट इथे मी अर्धी वाटी घेतलेली आहे. ड्रायफ्रूट सादळलेले असेल तर छान कडक होतील. इथे ड्रायफ्रूट छान फ्राय करून झालेले आहे. आता एका वाटीत काढून घेते. आता त्याच कढईत किसलेले गाजर घालते आणि तुपात रंग चेंज होईपर्यंत छान परतून घेते. गॅसची आच मात्र लो ठेवायची, त्यामुळे गाजर खाली लागणार नाही किंवा करपणार नाही, याची मात्र काळजी घ्यायची. हे पहा, गाजराचा रंग छान चेंज झाला आहे. गाजराला रंग छान गडद आलेला आहे. आता एक कप दूध कढईत घालून घेते आणि दुधात गाजर शिजवून घेते. पाण्याचा एकही थेंब वापरणार नाही, फक्त दुधामधला गाजरचा हलवा खायला खूप छान लागतो. गाजर दुधामध्ये छान एकत्र करून घेतलेला आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि दहा मिनिट शिजवून घेते. इथे दहा मिनिट झालं आहे. आता झाकण काढते. हे पहा मंडळी, दूध छान आटलं आहे, गाजरही छान शिजला आहे. आता पुन्हा एकदा चमच्याने गाजर हलवून घेते, म्हणजे खाली लागणार नाही. आता गाजरामध्ये अर्धी वाटी खवा घालून घेते आणि गाजरामध्ये खवा छान एकजीव करून घेते. खव्याच्या गुठळ्या झाल्या असेल तर फोडून घ्यायच्या, म्हणजे गाजर छान खव्यात एकजीव होईल. हे पहा, खवा छान विरघळला आहे. हलवा बघा कसा पातळ झाला आहे, म्हणजे खवा छान विरघळला आहे. आता फ्राय केलेले ड्रायफ्रूट घालून घेते आणि एकत्र करून घेते. खव्यामुळे आणि ड्रायफ्रूटमुळे गाजरचा हलवा चवीला अप्रतिम लागतो. हलव्याचा स्वाद वाढवण्यासाठी वेलची पूड घालून घेते आणि अर्धी वाटी साखर घालून घेते. खव्यामुळे आणि दुधामुळे गाजरची गोडी आधीच वाढलेली आहे, म्हणून मी अर्धी वाटी साखर घालते, म्हणजे गाजरचा हलवा मीडियम गोड होईल. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर दोन चमचे जास्त घाला साखर. साखर विरघळेपर्यंत हलवा मी चमच्याने हलवत राहणार आहे, म्हणजे साखर लवकर विरघळेल. हे पहा, साखर छान विरघळली आहे. गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे गाजर खाली लागणार नाही. आता दोन मिनिट झाकण ठेवते. आता झाकण काढते आणि चमच्याने छान हलवून घेते, त्यामुळे हलवा खाली लागणार नाही. हे पहा, आता जरी थोडा हलवा सैल दिसला तरी थोडा थंड झाल्यावर मोकळा होतो. इथे आपला गाजरचा हलवा तयार झाला आहे. आता गॅस बंद करते आणि झाकण कढईवर ठेवते.
आता मी गाजराचा हलवा सर्व करते. गाजराचा हलवा करण्यासाठी लालसरच गाजर वापरायचं. विलायती गाजर म्हणजे बाजारात छोटे गाजर भेटतात ते वापरायचे नाही. लालसर गाजर हे छान रसरशीत असतं, त्यामुळे हलवा खायला अतिशय चविष्ट लागतो. सीझनलाच लालसर गाजर दिसतात. बाजारात गेले की फ्रेश गाजर दिसलेच पाहिजे. गाजर दिसले की नाही नाही म्हटलं तरी महिन्यात दोन ते तीन वेळा घरी हलवा हा होतोच. आणि गोड पदार्थ म्हणून झटपट होणारी ही रेसिपी आहे. आजची गाजराच्या हलव्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.